हां, हॅलो, नमस्कार आणि welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज आलेली मूळचंद मिल लक्ष्मी रोडवरती आहे आणि पोस्ट ऑफिसच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला तुम्हाला शॉप मिळेल. आणि तुम्ही हायलाईट्समध्ये पाहिलं असेल की आपण कोणत्या लोकेशनला आलेलो आहोत. तर आज मी पूर्ण प्युअर सिल्कचं कलेक्शन आज कव्हर केलेलं आहे. आपण नेहमी सेमी सिल्क कलेक्शन मूळचंदचं आपल्या चॅनलवरती बघतच आलेलो आहे. तर प्युअर सिल्कचं 50% ऑफमधलं कलेक्शन आहे. एकदम सुंदर युनिक कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ह्या व्यतिरिक्त आपण डिझायनरचं कलेक्शन पण आज कव्हर केलेलं आहे. त्यामध्ये बांधणी पॅटर्न आहे, जॉर्जेट पॅटर्न आहे, असे भरपूर व्हरायटी तुम्हाला जे की तुम्ही पाहिली नसेल अगोदर ती सगळी व्हरायटी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्यासोबत आहे आकाश दादा, ज्यांनी हे कलेक्शन आज कव्हर केलेलं आहे आणि एकदम सुंदर युनिक कलेक्शन आहे. जर तुम्हाला नवरात्री, दिवाळी, दसरा ह्यासाठी जर काही शॉपिंग करायची असेल, डिझायनर पीस खूप सुंदर आलेले आहेत, त्यामध्येही तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी इथे पाहायला मिळणार. आपण एक एक सॅम्पल कलेक्शन आपण व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. जसं मी नेहमी सांगते की सगळं कलेक्शन आपण एकाच वेळेस नाही दाखवू शकत, तर ह्यामध्ये जर व्हरायटी तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही शॉपला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर व्हरायटी इथे पाहायला मिळणार. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या अगोदर व्हिडिओ वेळ न घालवता आपण व्हिडिओ लवकरच स्टार्ट करूया. नमस्कार आकाश सर, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज प्युअर सिल्कचं कलेक्शन पाहणार आहोत आणि आपण आलेलो आहोत मूळचंद मिलमध्ये, जे की 50% ऑफ चालू आहे आणि आता नवरात्री, दसरा, दिवाळी याच्यासाठी सगळं कलेक्शन आपण आज कव्हर करणार आहोत प्युअर सिल्कमध्ये. आणि हे शॉप आहे पोस्ट ऑफिसच्या अपोजिट साईडला लक्ष्मी रोडवरती. तर आपल्याला कलेक्शन सुरू करूया दाखवायला.
ठीक आहे, लोटस मध्ये पैठणी बघूया.
लोटस पॅटर्न आहे ना?
हो, हिची MRP आहे 14,100, आपल्याला मिल रेट मध्ये 7,100 मध्ये बसेल.
ओके, 7100 मध्ये. वा.
साडीचा असा पूर्ण पदर भरून येईल तुम्हाला.
आणि पूर्ण बुट्टा आहे साडीवरती ना?
हा, साडीवरती ऑल ओव्हर बुट्टा येईल. हे बघा, साडीवरती अशा ऑल ओव्हर बुट्टा येईल आणि असा कमळचा पदर भरून येईल.
वा, ह्यामध्ये कलर्स आहेत आपल्याकडे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर येतील.
ओके, 4 ते 5 कलर आपण बघू शकता. एकदम बेबी पिंक, एकदम छान कलर आहे आणि 50% ऑफ आहे. 14,000ची तुम्हाला 7,000च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळेल ही साडी.
नेक्स्ट आता आपण पैठणीमध्ये पाहू वर्क ब्लाउज मध्ये. याचं प्राइस आहे 10,480, पण मिल रेट मध्ये तुम्हाला 5,480 पर्यंत बसेल.
ओके, 5480 ला.
हो, साडी सेल्फ आहे, कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ तुम्हाला ह्याच्यात दोन्ही पण कलर येतील.
वा,
साडीचा पदर असा पूर्ण भरून येणार आणि साडीवरती असं ऑल ओव्हर रुद्राक्ष बुट्टी येणार.
रुद्राक्ष बुट्टी. आणि ब्लाऊज?
ब्लाउज पीस असा वर्क मध्ये येणार.
हा हा बघा, एकदम सुंदर ब्लाऊज आहे. पूर्ण फुल वर्क आहे, बॅक साईडनी आहे आणि साईडला पण तुम्हाला वर्क मिळेल. तर याची ऑफर प्राइस आहे 5000 5100 रुपये.
100.
कलर्स आहेत ना त्यात ना?
हो, प्रत्येकाचे डिझाईन वेगवेगळे येणार, कॉन्ट्रास्ट मध्ये आणि सेल्फ मध्ये येणार.
अच्छा, सेल्फ पण आहे, कॉन्ट्रास्ट पण आहे.
ठीक आहे, हे घ्या आता. नेक्स्ट आता आपण प्युअर सिल्क मध्ये पैठणी बघू.
वाव.
हे बघा, प्युअर सिल्क मध्ये कलांजली बुट्टीची पैठणी.
कलांजली बुट्टीची पैठणी.
ऑल ओव्हर कलांजली बुट्टी येणार असं आणि पदरावरती तसं डिझाईन येणार भरून.
आणि काय प्राइस आहे याची?
ह्याची MRP आहे 22,080, तुम्हाला मिल रेट मध्ये 12,080 ला बसेल.
12,080 ला बसेल.
याच्यात सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पण मिळतील.
ही सेल्फ आहे ना?
हा.
हा. तुम्हाला ह्यामध्ये दोन्ही पॅटर्न्स आहेत, सेल्फ आहे, कॉन्ट्रास्ट आहे. आणि 12,000 म्हणलात ना तुम्ही?
12,080.
ऑफर प्राइस 12.
ठीक आहे, नेक्स्ट आता आपण पेशवाईमध्ये बघू.
पेशवाईमध्ये.
हो, पेशवाईमध्ये तुम्हाला असं पदर येईल पूर्ण भरून. याचं प्राइस 12,030 आहे, मिल रेट मध्ये 6,030 पर्यंत बसेल.
6,030 पर्यंत. एकदम सुंदर पेशवाई आहे, जी की 12,030 आहे रेट आणि तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये 6,030 मध्ये मिळेल. ह्या त्यांच्याकडे भरपूर सारे कलर्स आहेत. बुट्टी पॅटर्न हाच असतो का वेगळा पण आहे?
प्रत्येकाचा वेगवेगळा आहे.
प्रत्येकाचा वेगळा येणार आहे. हे कॉन्ट्रास्ट मध्ये जातात ना?
हा, असा मोर बुट्टीमध्ये पण येईल.
मोर बुट्टीमध्ये पण आहे. ओके.
मध्येच अजून एक कलेक्शन आहे, रेशीम जर येणार याला.
अच्छा.
2900 पर्यंत बसणार. 4900 MRP, 2900 पर्यंत बसेल.
अच्छा, कमी रेंजच्या पण आहेत.
हे पण सुंदर आहे. ह्याचा असा पदर आहे आणि ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार.
ओके.
ह्याच्यातले पण तुम्हाला 4-5 कलर येतील.
याच्यातही 4-5 कलर आहेत. वा. पूर्ण हे एकदा पदर दाखवा ना.
बनारस की साड़ी है.
आता प्युअर हँडलूम धर्मावरम बघू. याचं मिल MRP आहे 25,030, मिल रेटमध्ये 15,030 पर्यंत बसेल.
ओके, 15,030 पर्यंत.
ह्याच्यात सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पण येतील.
ओके.
4-5 कलर येणार ह्याच्यात.
आणि हा पदर आहे ना?
ह्याचा असा पदर येणार आणि अशी बुट्टी येणार मोठीवाली मोरबुट्टी.
वा. आणि ह्यात 4-5 कलर आहेत तुमच्याकडे ना?
याच्यात 4-5 कलर येणार, सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पण.
आणि त्यांनी हा एक कॉफी कलर दाखवलेला आहे, त्यामध्येच आहे सेल्फमध्ये पण आहे, कॉन्ट्रास्टमध्ये पण आहे.
परत
तर तुम्ही दोन्ही पॅटर्न्स याच्यामध्ये प्युअरमध्ये हँडलूममध्ये घेऊ शकता यांच्याकडे, जे की ऑफरमध्ये चालू आहे.
नेक्स्ट माहेश्वरी घेऊ.
माहेश्वरीमध्ये.
याची MRP 8050 आहे, मिल रेटमध्ये 4050 ला बसेल.
ओके. दोन प्रकारचे माहेश्वरी आहेत का?
हो.
तर हे पाहू शकता, दोन प्रकारच्या पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील माहेश्वरीमध्ये. आणि जे की मार्केट रेट आहे 8050, तुम्हाला मिल रेटमध्ये 4050ला मिळेल. आणि दादांच्या हातात दुसरी पण आहे, ही पण तोच पॅटर्न आहे माहेश्वरीमध्येच आहे ना?
हो, माहेश्वरी मधला
ओके. मग हा पण असाच बुट्टा असणार आहे, हा ट्रायंगल मध्ये, हाच वेगळा.
प्रत्येकाचा वेगळा बुट्टा येतो,
ओके. आणि सेम प्राइस ना?
Same price. Next आता कांजीवरम मध्ये बघू.
कांजीवरम मध्ये सेल्फ मध्ये ना हे?
सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पण येणार याच्यात.
अच्छा,
8030 MRP आहे, 4030 पर्यंत बसेल.
4030 पर्यंत पाहू शकता. याचा बुट्टा पण वेगळा आहे आणि पदरचा पॅटर्न पण एकदम डिफरंट आहे
याचा असा पदर येणार तुम्हाला, कांजीवरम काट येणार.
कांजीवरम काठमध्ये.
ह्याच्यात प्रत्येकाची बुट्टी वेगवेगळी येणार.
वा, एकदम सुंदर. अच्छा, बुट्टीमध्ये फरक आहे वेगवेगळा. तुम्हाला बुट्टीचा पॅटर्न पण याच्यामध्ये वेगळा दिसेल आणि तुम्ही हा बुट्टीचा पॅटर्न बघू शकता आणि इथे पण बघू शकता, सेम आहे, साईज मध्ये फरक आहे. एकदम सुंदर पॅटर्न आहे हा, सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पॅटर्न याच्यामध्ये पाहायला मिळतील.
ह्याच्यातले कलर येतील तुम्हाला सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट मध्ये.
ओके, सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट मध्ये हे तसेच पॅटर्न आहेत ना?
हो. आपण नारायणपेठ घेऊ. MRP 3350 आहे, मिल रेट 1350 ला बसेल.
अच्छा, 1350 ला
नारायणपेठ येणार.
नारायणपेठ मध्ये
ह्याचा असा पदर येणार.
सिल्क मध्येच येते ना हे?
हे नारायणपेठ 1350 वाला कॉटन मध्ये येणार
अच्छा
आणि सिल्क मध्ये पण येते तुम्हाला 3350 पर्यंत बसेल.
अच्छा, 3350 पर्यंत. हे पाहू शकता, दोन पॅटर्न आहेत, एक सिल्क मध्ये आहे आणि एक कॉटन मध्ये पण आहे. जो वरचा जो आहे तो सिल्क मध्ये आहे आणि तो त्याची प्राइस किती जाईल म्हणला दादा?
हे 3330.
3330 ला, नारायणपेठ ना?
हो.
ओके.
याची अशी बुट्टी येणार.
एकदम मस्त. आणि जो खालचा जो पॅटर्न आहे तो कॉटन मध्ये आहे, तो 1330 मध्ये बसेल तुम्हाला विथ ऑफर.
तो कॉटन मध्ये आहे.
आणि ह्यामध्ये कलर्स तुम्हाला दोन्ही याच्यामध्ये पाहायला मिळतील.
MRP 20,350 आहे. मिल रेट तुम्हाला 10,350 ला बसेल.
अच्छा, 10,350 म्हणजे ऑलमोस्ट 50% ऑफ मध्ये आहे. तर साऊथ पॅटर्न आहे आणि तुम्हाला 50% ऑफ मिळेल. पूर्ण गोल्डन बेस आहे साडीचा, पाहू शकता. आणि याच्यावरती कोणतंही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही घालू शकता आरामात. एकदम सुंदर साडी आहे आणि असा गोल्डन शेड मध्ये एकदम सुंदर लुक आहे. आणि 20,000 म्हणलात ना तुम्ही? 20,000च्या आसपास आहे, तर तुम्हाला 10,000च्या आसपास पडेल.
20,350ची 10,350 ला बसणार.
हा साडीचा असा पूर्ण लुक आहे. एकदम सुंदर साडी आहे आणि कोणत्याही तुम्हाला कार्यक्रमामध्ये एकदम सुंदर उठून दिसेल असा कलर आहे साडीचा.
तेच थोडंसं हेवी रेंज पर्यंत येईल. 49,700ची 29,700 ला पर्यंत.
ओके.
याच्यातले प्रत्येकाचे डिझाईन कलर वेगवेगळे येणार, सेल्फ कॉन्ट्रास्ट.
अच्छा, ही ग्रीन पण त्याच रेंजमध्ये?
हे ग्रीन आहे तुम्हाला 27,100चे आहे, 17,100 ला बसेल.
अच्छा, ओके.
मगाशी आपण सेमी मध्ये कांजीवरम बघितलो, आता प्युअर मध्ये बघूयात. ह्याची MRP 20,400 आहे. मिल रेट मध्ये तुम्हाला 10,400 ला बसणार.
10,400ला.
ऑल ओव्हर तुम्हाला बुट्टी येणार.
वा, एकदम सुंदर कॉन्ट्रास्ट लुक आहे साडीचा आणि युनिक कॉम्बिनेशन पण आहे. एकदम सुंदर आहे पदर.
हे बघा, ह्याच्यात बुट्टी पण पूर्ण असं साडीवरती भरून आहेत आणि पदर पण छान
मस्त. ह्यामध्ये वेगवेगळ्या बुट्ट्यां पण असतात ना?
आहे. हा, ह्याच्यात वेगळ्या बुट्ट्या पण येणार आणि सेल्फ कॉन्ट्रास्ट हवे असेल तर दोन्ही पण येते.
अच्छा, दोन्ही पॅटर्न्स आहेत.
कांजीवरम मध्ये अजून एक प्रकारचा
अच्छा.
बेंटेक्स मध्ये प्युअर, ह्याच्यात पण सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पण येईल तुम्हाला.
अच्छा,
याचा MRP आहे 10,500, मिल रेट मध्ये 5,500 पर्यंत बसेल तुम्हाला.
ओके, 5,500 पर्यंत.
याच्यावरती असं बुट्टी येणार तुम्हाला.
वाव, एकदम सुंदर साडी आहे आणि ऑरेंज कलर मध्ये एकदम सुंदर लुक येणार आहे साडीचा. सेल्फ मध्ये आहे, तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे असेल तेही मिळून जाईल. जसं आता दादा दाखवतायत तुम्ही बघू शकता, हा पण कॉन्ट्रास्ट लुक यांच्याकडे आहे.
हा एक प्रकार गट्टी गट्टी बॉर्डर वाला.
अच्छा, कांजीवरम मध्येच.
हा, ह्याचे पण बुट्ट्या पूर्ण सुंदर अशा भरून आहेत.
वाव, एकदम सुंदर.
कसं?
ह्याच्यात पण तुम्हाला सेल्फ कॉन्ट्रास्ट हवे असेल तर सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पण येणार.
अच्छा, सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पण आहे.
हो.
एकदम सुंदर. ही पण त्याच प्राइस रेंजमध्ये आहे.
ह्याचं तुम्हाला MRP 14,710 आहे, तुम्हाला 7,130 ला बसणार.
7,130 ला मिळेल. वाव.
टक्केवारी पकडून चला तुम्ही.
हा पण बघा, एकदम मस्त आहे हा पण पॅटर्न आणि कॉम्बिनेशन एकदम ट्रेडिशनल कॉम्बिनेशन आहे, एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे.
ठीक आहे, आता नल्ली सिल्कचा पॅटर्न बघूयात.
नल्ली सिल्क मध्ये.
हो. 6,100 ची तुम्हाला 3,100 ला बसणार.
6,100ची 3,100 ला.
याच्यात तुम्हाला प्लेन हवे असेल तर प्लेन येतील बुट्टी आणि बुट्टी ऑल ओव्हर बुट्टी हवी असेल तर बुट्टी पण येईल.
वाव, खूप सुंदर साडी आहे.
नाही नाही, 57%.
एकदम सुंदर.
असा याचा पदरचा डिझाईन येणार
57% मायनस.
आणि साडीवरती असं ऑल ओव्हर बुट्टी येणार.
वाव, एकदम मस्त.
याच्यात तुम्हाला प्रत्येकाचे कलर वेगवेगळे येणार. याच्यातला कलर हा.
वाव, हा पण एकदम सुंदर कलर. ही पण त्याच रेंजमध्ये आहे ना?
हो, प्लेन हवे असेल तर अशा प्लेन मध्ये पण येणार. ऑल ओव्हर साडी.
अच्छा, म्हणजे फक्त बॉर्डर आहे याला.
हा, प्लेन येणार आणि प्लेन वाल्याचा असा पदर आहे.
वाव, सही.
सेलवर लक्ष दे बाळा, कारण की तुला या 2 महिन्यात 70% कव्हर करायचं आहे.
एकदम सुंदर.
प्लेनची साडी वाली असा ब्लाऊज पीस पण ब्रॉकेट मध्ये आहे, छान सुंदर.
अच्छा, ब्रॉकेट सिल्क मध्ये आहे ना?
हो.
मस्त, एकदम सुंदर.
काय घ्यायचे सध्या असेल?
नेक्स्ट आता बनारसी शालू घेऊ.
ओके.
पुढचा नंबर कोणाचा आहे?
ह्याचा MRP 16,800 आहे, तुम्हाला 8,000 ला बसणार.
अच्छा. वाव, पूर्ण स्टोन वर्क आहे ना?
असा स्टोन वर्क मध्ये पदर येईल तुम्हाला याचा.
एकदम सुंदर.
ह्याचा ब्लाऊज पीस पण असा तुम्हाला लाइनिंग मध्ये येणार.
अच्छा, ब्लाऊज पण एकदम सुंदर आहे. पूर्ण लेस बॉर्डर आहे साडीला.
आणि साडीला पूर्ण लेस बॉर्डर आहे आणि साडीवरती असा वेल डिझाईन येणार.
वाव, एकदम सुंदर साडी आहे.
ह्याचा हो, 8,000 ला बस.
8,000च्या आसपास म्हणलात ना तुम्ही? वाव, एकदम सुंदर. ह्यामध्ये मग पॅटर्न्स, कलर्स पण असतात का?
त्यामधलाच पॅटर्न आहे, वेगळ्या डिझाईन मध्ये आहे.
अच्छा.
याचा MRP तुम्हाला 14,480 ची 7,480 ला बसणार.
वाव, एकदम सुंदर आहे ही पण साडी बघा, एकदम लुक पण एकदम क्लास लुक आहे आणि घातल्यावर पण असं रिच लुक येतो.
ह्याचा असा भरून पदर येणार. ब्लाऊज पीस पण याचा खूप सुंदर आहे डिझाईन मध्ये.
हा, ब्लाऊज पण एकदम सुंदर आहे, डिझायनर पीस आहे. वेगवेगळ्या शेड मध्ये आहेत ना ह्या?
हो, आणि असा पेस्टल कलर आणि लाईट डार्क हवं असेल तर लाईट लाईट पण येणार आणि डार्क कलर पण येणार याच्यात.
वाव. आणि हे याचा पदर कसा असेल? वाव, खूप सुंदर साडी आहे.
ह्याचा पदर असं कॉन्ट्रास्ट मध्ये येईल.
आणि ही पण त्याच रेंजमध्ये आहे का?
ह्याचा ब्लाऊज पीस तुम्हाला, हो, ह्याचा ब्लाऊज पीस तुम्हाला असं येईल.
वा, ब्लाऊज पीस बघा, एकदम खूप सुंदर ब्लाऊज पीस आहे. एकदम लुक एकदम ट्रेडिशनल लुक आहे आणि असं लग्नामध्ये वगैरे एकदम उठून दिसणाऱ्या अशा पॅटर्नच्या साड्या तुम्हाला फक्त 50% ऑफ मध्ये पाहायला मिळणार.
आता बनारसीमध्ये प्युअर बघू आपण. हे बघा, प्युअर बनारसी येईल तुम्हाला आणि जरदोसी वर्क येईल.
वा, एकदम सुंदर साडी आहे, जरदोसी वर्क मध्ये आहे, प्युअर बनारसी सिल्क मध्ये पॅटर्न एकदम डिझायनर पॅटर्न आहे आणि तुम्हाला अशाच टाईप मध्ये शेड याच्यामध्ये पाहायला मिळते. काय प्राइस आहे याची?
याची प्राइस MRP आहे 25,380, मिल रेटमध्ये तुम्हाला 15,380 ला बसणार.
15,380 ला मिल रेटमध्ये. तर हे तुम्हाला बाहेर जर तुम्ही बघितलं तर 25,000च्या खाली तुम्हाला मिळणार नाही. तेच मूळचंद मिलमध्ये तुम्हाला अराउंड 15,300 जे दादानी सांगितलं त्या रेटला तुम्हाला पाहायला मिळेल. कम्प्लिटली 50% ऑफ तुम्हाला एवढ्या सुंदर साड्या प्युअर सिल्कमध्ये इथं पाहायला मिळणार आहे.
याच्यात तुम्हाला 3 ते 4 कलर पण येईल, रेड, राणी, वाईन.
ओके, याच्यात अच्छा, अशा शेडमध्ये कलर्समध्ये पाहायला मिळतील.
हो,
ओके,
ठीक आहे. नेक्स्ट आता आपण डिझायनर साड्या पाहू.
आपण पाहत आहोत डिझायनर कलेक्शन. एकदम सुंदर कलेक्शन आलेलं आहे आणि सणासुदीनिमित्त एकदम मस्त कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल.
MRP 6,930 आहे, मिल रेटमध्ये तुम्हाला 3,930 पर्यंत बसणार.
3,930 पर्यंत. वाव,
ह्याचा असा स्टोन वर्क मध्ये ऑल पदर भरून येणार.
मेहंदी कलर मध्ये एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे. हा पहा, एकदम सुंदर लुक आहे.
बघा, सुंदर अशी बुट्टीचा डिझाईन आहे याच्यावर. त्याच्यात प्रत्येकाचे तुम्हाला कलर डिझाईन आणि वेगवेगळे येणार.
अच्छा,
हा एक डिझायनर मधलाच पॅटर्न आहे, हे पण बघा.
हा हा पण एक मस्त आहे. ह्याची काय रेंज आहे दादा?
हे 8,980 ची 4,980 ला बसणार.
8,980 ची 4,980.
याच्यातले तुम्हाला 3-4 कलर पण येणार.
ओके,
प्रत्येकाचे वेगळे वेगळे डिझाईन येतील.
अच्छा,
हा एक बघा रजवाडीमध्ये
रजवाडी पॅटर्न मध्ये
6,180 ची मिल रेटमध्ये तुम्हाला 3,180 ला बसणार.
एकदम सुंदर साडी आहे. ते आता दादांनी जसं ओपन केलं तर बघू शकता तुम्ही, फक्त 3,000च्या अराउंड तुम्हाला ही साडी पाहायला मिळेल मूळचंद मिलमध्ये. एकदम सुंदर कलर आहे, कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे आणि जी डिझाईन आहे पदरवरची एकदम युनिक डिझाईन आहे.
असा पदर येईल आणि ऑल ओव्हर अशी बुट्टी वेगळं, प्रत्येकाचे वेगळे वेगळे डिझाईन येतील.
हा, एकदम मस्त. ह्यातही मग पॅटर्न्स असतील ना तुमच्याकडे, म्हणजे ह्याच्यातही व्हरायटी मिळून जाईल.
हो, हँडलूम मध्ये बघू आपण.
प्युअर हँडलूम मध्ये.
हा, मगाशी म्हणजे आपण पश्मिना बघितला, हा हँडलूम पश्मिना येईल,
हँडलूम पश्मिनामध्ये.
प्युअर येईल.
वा,
याची MRP 20,350 आहे, तुम्हाला 10,350 ला बसणार.
10,350 ला पश्मिनामध्ये ना हे?
पश्मिना pure handloom.
Pure handloom मध्ये एकदम युनिक कलेक्शन आहे. आणि साडीचा लुक पण बघा, एकदम युनिक आहे, एकदम सुंदर साडी आहे.
हे पण डिझाईन चालू केलं. हे पण डिझायनर मधलं ब्रॉकेट बघा,
वाव,
हँडलूम येणार ब्रॉकेट.
स्टोन वर्क आहे ना पूर्ण, स्टोन मोती दोन्ही पण आहे याच्यामध्ये आणि हँडवर्क मध्ये आहे. सुंदर असा येलो कलर आहे साडीला, एकदम मस्त आहे. आणि मार्केट रेट 18,000ची साडी आहे, तुम्हाला मिल रेटमध्ये 9,000ला बसणार आहे ही साडी. ह्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या कॉम्बिनेशन मध्ये पाहायला मिळेल. पूर्ण कस्टमाइज साड्या आहेत ह्या यांच्याकडे आणि तुम्हाला अशा पॅटर्नच्या साड्या बाहेर कुठेही पाहायला मिळणार नाही, कारण ह्या कस्टमाइज करून घेतलेल्या आहेत. आणि लुक पण बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर लुक आहे साड्यांचा.
हँडलूम मध्ये जॉर्जेटचा एक टाईप बघू आपण.
ओके, हे बांधणीमध्ये आहे ना?
हो, नाही जॉर्जेट
बांधणी
ना, ठीक आहे.
हा.
हे बांधणी मधला प्रकार बघू आता. MRP आहे 22,830, मिल रेट 12,830 ला बसेल.
अच्छा, ओके.
त्याच्यातले तुम्हाला 3-4 कलर पण येणार. ह्याचा असा पदर येईल तुम्हाला
एकदम सुंदर साडी आहे ही पण, बांधणी पॅटर्न मध्ये आहे, डिझायनर पीस आहे आणि हा सुद्धा कस्टमाइज पीस आहे यांचा. हा बघू शकता, एकदम सुंदर आहे. प्राइस किती म्हणला दादा तुम्ही याचे?
12,830.
12,830
जॉर्जेट मध्ये बघू आपण.
जॉर्जेट मध्ये.
ह्याची MRP 10,200 आहे, मिल रेट तुम्हाला 5,200 ला बसेल.
ओके, 5,200 ला जॉर्जेट मध्ये. एकदम स्मूथ आहे, पॅटर्न पण बघा एकदम छान आहे आणि बॉर्डर मध्ये पूर्ण साडीवरती तुम्हाला असा पॅटर्न मिळेल. ह्यातही कलर्स असतात का मग?
कलर नाही, हा
ओके, अशाच पॅटर्न मध्ये असणार. आणि प्राइस किती सांगितली तुम्ही?
5,200.
5,200.